श्री गुरु दत्तात्रयांचा पाळणा. नारद मुनी आले स्वर्गात, बसले जाऊनी देवसभेत. अनुसये मातेचे गुण वर्णित, जो बाळा जो जो रे जो. अनुसये मातेचे गुण वर्णित, जो बाळा जो जो रे जो. अनुसयेची ऐकून कीर्ती, सावित्री लक्ष्मी आणि पार्वती विचार करती आपल्या मनाशी. अनुसयेचे सत्व अनाहारुनी, जो बाळा जो जो रे जो. अनुसयेचे सत्व अनाहारुनी, जो बाळा जो जो रे जो. अनुसयेकडे आले तिन्ही देव, अनुसयेने जाणून वेळ केली पतीची प्रार्थना तत्काळ. तिन्ही देवांची केली हो बाळ, जो बाळा जो जो रे जो. तिन्ही देवांची केली हो बाळे, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मा विष्णू आणि महेश स्तनपान केले तिन्ही देवास. अनुसया झोका देई बाळास, कळे ही वार्ता देव स्त्रियांस, जो बाळा जो जो रे जो. कळे ही वार्ता देव स्त्रियांस, जो बाळा जो जो रे जो. देव स्त्रिया धावत आल्या, धावत आल्या मृत्यू लोकाशी. काय बोलल्या अनुसयेशी, द्यावे पती आमचे अम्माशी, जो बाळा जो जो रे जो. द्यावे पती आमचे अम्माशी, जो बाळा जो जो रे जो. तिन्ही बाळे धावली त्यांना, तुमचे पती तुम्ही घेऊन जाना. त्यांचे पती त्यांना ओळखू येईना. लागल्या अनुसयेच्या चरणा, जो बाळा जो जो रे जो. लागल्या अनुसयेच्या चरणा, जो बाळा जो जो रे जो. अनुसयेची केली प्रार्थना, मोकळे केले तिन्ही देवांना. आनंद झाला देव स्त्रियांना, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला देव स्त्रियांना, जो बाळा जो जो रे जो. तिन्ही देवांनी केला विचार, अनुसये पोटी घेऊ अवतार. पतिव्रतेचा महिमा हो थोर, श्री दत्त नावाने घेतला अवतार, जो बाळा जो जो रे जो. श्री दत्त नावाने घेतला अवतार, जो बाळा जो जो रे जो. श्री दत्त नावाने घेतला अवतार, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.